पप्पा, आज माझा वाढदिवस आहे, माझ्यासाठी केक आणा, मला सायकल गिफ्ट द्या, असं म्हणत चिमुकला पप्पांकडे हट्ट करत होता आणि पप्पांनीही त्याला हे सर्व गोष्टी देण्याचे हो म्हटले होते. परंतु वाढदिवस साजरा करण्याआधीच काळाने घाला घातला आणि चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही मन हेलावून टाकणारी घटना शनिवारी सायंकाळी भोईवाडा भागात घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की अहाद शहा वय वर्ष सात, शिपान शाकेर वय वर्ष पाच आणि उमर वय वर्ष सहा अशी तीन मुले रविवार असल्याने भोईवाडा परिसरातील व्यायामशाळेच्या मैदानात बॉलबॉल खेळत होते. येथे मैदानाला लागून बांधकामासाठी एक मोठा खड्डा खोदण्यात आला होता. पावसाळ्याचे दिवस असल्याने या खड्ड्यात खूपच पाणी साचले होते. हे तिघ मित्र तिथे बॉलबॉल खेळत होते. खेळता खेळता बॉल पाण्याने साचलेल्या खड्ड्यात पडाला. तो बॉल काढण्यासाठी गेलेले अहाद आणि शिकान हे दोघेही मित्र पाण्यात बुडाले. हे पाहून उमर वय वर्ष सहा याने घरी जाऊन कॉलनीत अहाद आणि शिपान बुडाल्याचे ओरडून ओरडून सांगितले. मात्र त्याच्यावर कोणाचा विश्वास बसला नाही. संध्याकाळी बराच वेळ झाला तरी दोघे मुलं घरी न आल्याने नातेवाईक आणि काही तरुण खड्ड्यात उतरले तेव्हा दोन्ही मुलांचे मृतदेह आढळून आले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून आई वडिलांचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.